नेमकं तयारीला येते. त्याच्या अगोदर काही तुमच्या आमच्यासारखे सिनियर असते, सत्तावीस अठ्ठावीस वर्षावाले. त्याच्या अगोदर भरपूर अभ्यास झालेला असतो, सगळं झालेला असतो. कळत न कळत काहीचा एखादा इव्हेंट भारी असतो. ते ग्राउंडवर टप असते, ते टप असल्यामुळे साहजिकच आहे त्यांच्याकडे एखादी गर्लफ्रेंड ॲक्सेप्ट झालेली असते, अट्रॅक्ट झालेली असते, त्यांचं सगळं झालेलं असतं. पुन्हा गावातून एखादा नवीन येतो तयारी करायला, त्यांनी कुठेतरी एखादी मालिका पाहिलेली असते, ते लागीर झालं जी ते काय नव्हते टँगो चार्ली पिक्चर, मग वर्दीचं थोडं असं वाटतं की बाबा वर्दी सगळं काय वर्दीचे ते येतं तयारीला. ते सिनियरच्या रूममध्ये राहतं. गावाकडून आले आल्या त्याची अशी मस्त बैल असते, जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. भारी बे देशावरलीच बेल असते त्याच्या. म्हणजे काय होतं, सिनियरच्या रूममध्ये राहतो, सिनियरला हळूच पण रात्री फोन येतं, हॅलो जेवले का? हे रोज त्याच्या गप्पा ऐकत असतो. मग याला पण वाटतं त्याच्या आईला सगळ्यांना म्हणजे आपल्याला कोणतरी पाहिजे. मग हे काय करतो, अकॅडमीत असो ग्राउंडवर असो हळूच करून मग कुठंतरी काय बोलून एखाद्या प्रश्नाचं अकॅडमीत उत्तर देऊन मग त्याच्याकडून असं फॉर्ममध्ये येतो आणि नोट्सच्या निमित्ताने कुठंतरी एखाद्याचा नंबर घेतो. मग नंबर घेतला की हळूहळू हाय हॅलो गुड मॉर्निंग चालू राहतं. मग फेब्रुवारीचा महिना येतो. आता आपल्याला अभ्यास आपण करतो, आपल्याला एखाद्याने विचारलं बाबा संविधान दिवस करीत, आपण म्हणतो ऑप्शन सांगा, डायरेक्ट उत्तर नसते आपण. पण फेब्रुवारीत अख्खा पाठ असतो, एकवीस डे आमका डे आमका डे सगळं चालू होतं. मग ह्यो थोडं प्रपोज टाकतो, ते फुल ॲक्सेप्ट होत नाही, पण खेळतं ठेवते पुढची मुलगी त्याला, हा म्हणत नाही, नाही म्हणत नाही, बघू म्हणते नुसती. याची मोबाईलची रिंगटोन लगे आपोआप चेंज होती, लगे आता याची याला असतं, पाहतो पाहतो तुला चंद्राच्या कोरेत, धड धड वाढती या माझ्या काळजात, हृदयाच्या ठोक्यामधी मोजू तुला साजनी, घुंगरू तुझ पैंजनाच वाजत या साजनी, हरवून गेलं रान तुझ्यात ग साजनी, घुंगरू तुझ पैंजनाच वाजत या साजनी. मग हळूहळू एक होतं, प्रोसेस वाढत जाते, ती पोरगी त्याला हा म्हणते. पुन्हा याची लगे रिंगटोन चेंज होती, रब तेरा शुक्रिया इस खुशी के लिए, और क्या चाहिए जिंदगी के लिए.
टाळ्या टाळ्या.
अरे थांबा थांबा, रिंगटोन लय वाटे चेंज व्हायचा.
हम सफर के लिए हम सफर मिल गया, दिल को रोका मगर दिल गया दिल गया. मग ते देवाचे धन्यवाद म्हणतो. कशासाठी? आपल्या आयुष्यात कोणतरी आणलं. मग असंच आहे ते, दिवसामागून दिवस येत राहते, जात राहते. भरती येती, ह्यो तिला शिकिता शिकिता ह्यो कटतो, ती लागती. आता ती लागल्यावर तिचे स्वप्न बेरोजगाराचे थोडे हसणार आहे. शेंबड्या पोरीला वाटतं आपल्याला सरकारी नोकरी पाहिजे, तर ही लागल्यावर ही थोडी त्याला करणार आहे. मग ह्यो हाय टाकतो, रिप्लाय येत नाही. पुन्हा हॅलो टाकतो, रिप्लाय येत नाही. मिस you टाकतो, रिप्लाय येत नाही. मग ती म्हणते मी घरच्याच्या पुढे जाऊ शकत नाही. मग लगे डबल येते रिंग चेंज जाते, रिंगटोन लगेच चेंज होती. अय खुदा तूने मोहब्बत ये बनाई क्यों है, घर बनाई तो मोहब्बत में जुदाई क्यों है, ऐ खुदा. म्हणजे काही दिवसाच्या अगोदर त्या देवाला धन्यवाद म्हणत होता, आता त्या देवाला म्हणतो ऐ खुदा तूने मोहब्बत ये क्यों बनाई है. मग काय होतं, दिवसामागून दिवस येतात, ते लग्न होऊन जातं, याला टेन्शन येतं, एवढं ढाब्यावर जातो, घरच्याच पैशाची आणलेले पुस्तकं अर्ध्या किमतीत विकितो आणि दारू पितो. आणि मग ह्यो शेवटची बेल लावतो, ज्याची होती त्यानंच नेली, माझी लाडाची बाहुली मला सोडून गेली, चिमणी माझी उडून गेली. असं असतं. वा, काय सांगतो थोडक्यात एवढं सांगतो.